Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्हा क्रीडा संकुलमधून भविष्यात राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण व्हावेत यासाठी जिल्हा क्रीडा संकुलामध्ये अधिकाधिक दर्जेदार सुविधा निर्माण करून द्याव्यात, संकुलाच्या उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करावेत, अशा सूचना ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या. या बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, जिल्ह्यात गुणवत्तापूर्ण खेळाडू घडवण्यासाठी जिल्हा क्रीडा संकुलात सध्या सुरू असलेली विविध क्रीडा प्रकारांच्या पायाभूत सुविधांची कामे जलदगतीने पूर्ण करावीत. तसेच शासकीय मैदान नेहरू नगर येथील विविध सुविधांबाबतचा आराखडा विहित पद्धतीचा अवलंब करून तयार करावा, तसा प्रस्ताव व अंदाजपत्रक लवकरात लवकर सादर करावे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. या बैठकीत जिल्हा क्रीडा संकुल येथे वाढीव क्रीडा सुविधा, 400 मीटर धावण्याचा मार्ग सिंथेटिक करणे, बॅडमिंटन हॉल अद्ययावत करणे, मुलामुलींचे वसतिगृह दुरुस्त करणे, अंतर्गत रस्ते, सुंदरम नगर येथील जलतरण तलाव दुरुस्तीस निधी, हे सर्व करण्यासाठी अंदाजपत्रके आणि आराखडे तयार करून घेण्यास मान्यता मिळणे यासह अन्य कामांबाबत चर्चा झाली.